तिकडे मुंबईतील प्रॉपर्टी ब्रोकरच्या हत्या प्रकरणात नागपूर तुरुंगात शिक्षा भोगत असलेला कैदी आणि तुरुंग अधीक्षकाची धक्कादायक ऑडिओ क्लिप समोर आली आहे. नागपूर जेलचे अतिरिक्त अधीक्षक असलेल्या दीपा आगे आणि कैदी आझम असलम भट यांच्यातील संभाषण क्लिप व्हायरल झाली आहे. ऑडिओ क्लिपमध्ये संबंधित महिला ही कैद्याला पॅरोल मंजूर केल्याचं सांगते, तसंच स्वतःसाठी कैद्याकडून रिचार्ज केलेले 2 सिम कार्ड देखील मागवत असल्याची ही ऑडिओ क्लिप NDTV मराठीच्या हाती आली आहे. पॅरोल मंजूर झाल्यापासून हा कैदी फरार आहे. NDTV मराठीच्या हाती लागलेलं संभाषण हे 19 जून 2023 रोजीच आहे. या संभाषणाची NDTV पुष्टी मात्र करत नाही. आझम भट्ट याने ब्रोकर काशीनाथ घरत यांची 2005 मध्ये हत्या केली होती. तरी ऑडिओ क्लिप आपण ऐकूयात, नेमकं संभाषणात काय आहे.
हेलो.
हाँ मैडम.
एक मुझे सिम कार्ड भेज दे, रिचार्ज करके भेज दे.
मैडम, मैंने दो भेजा है सर को.
वो रिचार्ज नहीं है, वो उधर है.
तो वो रिचार्ज
मुझे इधर
दूसरा भेजूँ, कैसे भेजूँ वो बताओ ना.
पोस्ट से भेज दे.
आपके नाम से क्या सर के?
नहीं, मेरे नाम से नहीं.
हाँ.
ये ऐसा भेज दे, अनुराधा के नाम से भेज दे.
अनुराधा आगे. और एड्रेस कहाँ का डालूँ?
हाँ.
आपके वहाँ का ही ना?
हाँ, यहाँ का ही डाल दे.
ठीक है मैडम, आज ही पोस्ट कर देता हूँ मैडम मैं.
इधर लाके देने वाला है क्या कोई?
है ना, क्यों नहीं? अरे बोलो तो मैं आ जाता, आप बोलेंगे तो क्या नहीं आऊँगा क्या?
नहीं नहीं नहीं, कौन लाके देगा?
आज आप बोलो ना, वहाँ पर जो भी आप बताएंगे. पिंटू को बोलूँ, पिंटू आ जाएगा.
नहीं, इधर सब उसको पहचानते.
तो तुम वहाँ पर बताओ ना कौन है पहचान का, तो या तो कोई ऐसी शॉप बताओ जहाँ पे छोड़ दूँ, ड्रॉप करा दूँ.
वही तो दिक्कत है, इधर कोई किससे भी पहचान नहीं है.
वो मैं कैसे भेजता हूँ आपको फ़ोन करके बताता हूँ. आप या तो फिर कोई स्पॉट बताऊँगा, वहाँ से कलेक्ट कर लेना, ऐसी बाइक पे से निकलना और रास्ते में कहीं छोड़ दूंगा, आप पैकेट उठा लेना.
सर के पास तूने दो दिए हैं क्या?
हाँ, सर को दो दिया, उसका नंबर भी है मेरे पास. खाली रिफिलिंग कर लेंगे तो हो जाएगा.
ठीक है, देखती मैं.
मैं वो जो नंबर है वो व्हाट्सअप बोलो ना.
नहीं तो एक काम कर. एक काम कर, एक काम कर.
बोलो.
मेरा नाम डाल दे और पोस्ट करके मेरे नाम से भेज दे.
हाँ.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, खरं तर हे खूप धक्कादायक संभाषण आहे का खुनाप्रकरणी खुनासारख्या गंभीर शिक्षा भोगत असलेल्या कैद्याला इतकी सहज पॅरोल मंजूर होते?
म्हणजे दीपाली, चित्रपटात बघितलं असेल ना तू, अशा पद्धतीने गोष्टी घडतात म्हणून.
अगदी.
आणि गंमत काय की आपण जरी म्हटलं की ह्या ऑडिओची आम्ही पुष्टी करत नाही, त्यांनी स्वतःच पुष्टी केली आहे. ते असं म्हणाले आहेत की ह्या ऑडिओ क्लिपची ह्यापूर्वी मीच स्वतः तक्रार केली आणि मग त्यांच्या वरिष्ठांना काही माध्यमांनी त्या SS Dhapate म्हणून आहेत, त्यांनी असं सांगितलं की या प्रकरणी त्यांची वरिष्ठ कार्यालयाकडून चौकशी झालेली आहे, पण या चौकशीमध्ये नेमकं काय सापडलंय ते काही मी तुम्हाला सांगणार नाही. दुसरं, त्या दीपा आगे असं म्हणतात की माझी कोणीतरी बदनामी करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच्यामुळंच ही क्लिप बाहेर आलेली आहे. म्हणजे आपण जरी पुष्टी नाही केली तर त्यांनी ती पुष्टी केलेली आहे, त्यामुळे ती ऑडिओ क्लिप खरी आहे. गंभीर बाब काय आहे, कोण ह्या अनुराधा आगे, त्याच्यानंतर त्यांचे जे यजमान आहेत त्यांच्याकडे त्यांनी दोन ह्या काय आधीचे सिम कार्ड दिले. बरं, हे असे सिम कार्ड हे कैद्याच्या नावावरती किंवा तिसऱ्या माणसाच्या नावावरती घेऊन काय करायचं होतं? कारण ही ऑडिओ क्लिप तर खरी आहे, फक्त ती बदनामी करण्यासाठी कुणीतरी वापरली असं त्यांचं म्हणणं आहे. तर इतके सगळे गंभीर प्रश्न उपस्थित होतात आणि यातनं काय दिसतं तर आत्ताच काल परवाच दीपाली बातमी आली की जिथे वाल्मिक कराडला ठेवलंय त्या जेलमध्ये मोबाईल सापडला. तळोजा जेल असेल, काही छत्रपती संभाजीनगरमध्ये जेल्स असतील, त्या ठिकाणी कुठे ड्रग्ज सापडले, कुठे मोबाईल सापडले, ही फार नियमित आणि नित्याची गोष्ट झालेली आहे. फक्त आता ती ऑडिओ क्लिप आली आणि नेहमीप्रमाणे या ऑडिओ क्लिप बद्दल काहीही प्रशासन करणार नाही, कारण नेहमीच ती चौकशी होते, पुढे कोणी सस्पेंड झाला असं काही दिसत नाही. दीपा आगे ह्या मधल्या काळामध्ये जालिंदर सुपेकर यांच्याकडेचा जो अतिरिक्त चार्ज होता तो काढल्यानंतर बहुधा त्यांच्याकडे अतिरिक्त अधीक्षक नागपूर जेलचा कारभार दिलेला आहे. नागपूर जेल हे मध्यवर्ती ठिकाण आहे, आपल्या राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री तिथले आहेत. आता ही ऑडिओ क्लिप NDTVने दाखवल्यानंतर ते पुढे काय करतात ते बघायला लागेल आणि आपला हाही प्रयत्न असेल की दीपा आगे कॅमेऱ्यावरती काही बोलला असेल तर ते आपण जरूर घेण्याचा प्रयत्न करू.
अगदी धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.